आपल्याला पाण्याचा अंदाज नाही मित्रांनो. इकडे ना
हा.
लय मासं आयुष्यपत साफ केलेले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मस्त आपले मसाले तळून घेतले. नमस्कार मंडळी, मी Akshay Gabhale, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, एक दीड वाजलेत आणि आपण नदीवरती आलोय फिशिंगसाठी, म्हणजे आपण कांडाळीने मासे पकडायला आलोय, जाळ्याने मासे पकडायला. तर बघूयात मित्रांनो काय विषय झाला. असा पूर गेलाय आता आणि थोडं थोडं गढूळ पाणी आणि मासे आहेत ना चढलेत वरती, लोळी मासे, शिंगटे मासे आणि मळे मासे. तर बघूया, आपल्यासोबत रवी आणि ओमकार पण आलाय, ओमकार वरती बसलाय. तर चला बघू आपण आता जाळं मांडूयात, आपल्याला किती मासे भेटतात ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आपल्याला पाण्याचा अंदाज नाही मित्रांनो. इकडे
इथे या उठलाय. <laughs>
अरे बाबा, अरे पाय दगडीला डायरेक्ट ठेच लागली. तर चला मित्रांनो, आता फायनली आपलं जाळ टाकून झालंय आणि आपण आता पंधरा ते वीस मिनिटांनी जाळ काढूयात, बघूयात आपल्याला किती मासे भेटतात. तर चला मित्रांनो, फायनली अर्ध्या तासानंतर आपण चाललोय जाळं काढायला, बघूयात आपल्याला किती मासे भेटतात ते. आणि ओमकार पण आलाय आता खालती आणि रवी पण. तर बघू आता, बराच टाइम झाला आणि पाणी मित्रांनो शांत आहे आणि आपल्याला मासे जास्त भेटचे भेटायचे चान्स जास्त. तर चला फटाफट जाऊयात आणि जाळं काढूयात.
हे बाबो, या काय हे बाबो
बघ समोर पण आता ये ना, आता तरी
आलो ना
मासे बघ. बघा मित्रांनो, आताच सुरुवात केली आणि मासे बघा कस कसले जबरदस्त
आ हा तेव्हा गेला काय.
हा थंडी ना. मासे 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 लय उठलेत रे कसले
हे बाबो, या काय अग ग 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
सटकला
एखाद जाऊ दे, झालाय काल बरं. वर काढूच नको तुझा, वर नको ना काढू जा तू नाही येत.
जवळ कर. एक एक नंबर रे. असे मासे गुंतले ना रवी, असे पडशी पडशी
लय बेकार काम. अरे बाबू काय मासच
मासेच मासे मित्रांनो.
का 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 रोवा लय नका या करवा, पाण्यातूनच घे बाहेर. अरे बा
मासे बघा मित्रांनो कसले जबरदस्त गुंतले.
हा बा
असे मासे गुतायला पाहिजे. अजून एकदा पण रवी एवढे मासे आपल्याला कधीच गुंतले नाही.
नाही उठले.
चला फटाफट काढून घेऊयात. बघा मित्रांनो कसली जबरदस्त झाली, मासेच मासेच निसते. त्या बाजूने बघा शिकार. चला फटाफट जाऊ आणि काढून घेऊया. चला मित्रांनो फटाफट काढून घेऊयात. आपल्याला एवढे मासे काढायला टाइम लागणार आहे.
अयो
पिशवीमध्ये टाकू आपण. सगळे आहेत ना लोवळी मासे आहेत आणि सगळी चढणीला लागलेले मासे आहेत मित्रांनो. आणि आपण बरोबर आहे ना जिथे पाण्याचा प्रवाह थोडा खाली जातोय ना तिथे टाकलं होतं, त्याच्यामुळे एवढे मासे भेटतात आपल्याला.
कसलं मास गुतलं ना मरणाचं रे.
लय जबरदस्त गुतलं रे.
इकडे इकडनं नाही रे, तिकडं खोल होतं ना तिकडंच लय गुतलं. खडशी खडशीचा पिलं उठलाय काय ते?
बरोबर हे ना
हा ते तिकडं वर एक आहे त्या तिथं तिथं तिच्या खाली आहे फार.
असे भेटलेत त्यात तुम्हाला ओतून दाखवतो. चला होत.
होतो का
आणि ओमकारला पण मित्रांनो आपण बरेचसे मासे दिले. ओमकार गेला निघून.
बाबा
आणि मासे बघा आपल्याला किती भेटलेत जबरदस्त मित्रांनो. एक दीड किलो असेल ना रवी?
कोणतं मासं रे वेगळंच धाम आहे.
हम्म हो का मासे मासे मित्रांनो. आणि आत्ता मित्रांनो आत्ताच एवढा सीझन आहे, नंतर ना जास्त भेटते कारण का जास्त पूर आल्यावरती.
शिंगट्या बघ एकच आहे ना रे, दोन होत.
हा शिंगट्या दोन होते का ओमकारला दिलं ना.
टाका आता. तर मित्रांनो फायनली पोहोचले घरी आणि आता आपण पोहोचल्यानंतर कपडे चेंज केलेत, कारण काय येताना जबरदस्त पाऊस होता आणि आपण चालतच गेलो होतो आणि चालतच वरती मित्रांनो डोंगरावरती आलोय. तर घरी पोहोचल्यानंतर मित्रांनो फर्स्ट आपण वल्ला होतो आणि मासे साफ करून घेतले आणि आता आपल्याला रेसिपी बनवायची आहे. तर चला आता फटाफट रेसिपीला सुरुवात करू. आणि मित्रांनो एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत घ्यावी लागते आणि मेन म्हणजे आपण गेलतो मित्रांनो रॉड फिशिंगसाठी, म्हणजे आपण जे काठे बनवलेले गळाचे काठे ते घेऊन गेलो होतो, पण आपल्याला त्याला मासे भेटले नाही. त्याच्यामुळे आपण आहे ना बॅगेमध्ये एक जाळं पण घेऊन गेलो होतो, नवीन जाळं होतं आपलं मळ्या माशांचं. तर ते घेऊन गेल्यावरती आपल्याला जबरदस्त मासे भेटले. तर चला फटाफट इथून पुढच्या व्हिडिओला सुरुवात करू आणि मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो हे आपण मासे साफ करून घेतलेत मस्त आणि हा का मसाले काढलेत आणि हे आपलं वाटण, ह्याच्यामध्ये काय काय वाटणामध्ये
कांदा, खोबरा, लसूण, आला, कोथिंबीर.
हा मित्रांनो का आपलं तेल मस्त तापले आणि हे आपले मसाले घरगुती मसाले, चिकन मसाला टाकलाय त्याच्यात, घरगुती मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद आणि आपलं वाटण आहे, हे आपल्याला मिक्स करायचंय, चांगलं तळून घ्यायचंय मस्त. का मस्त आपल्याला हे मसाले तळून घ्यायचे. हे मासे आपण साफ केलेले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. का मस्त आपले मसाले तळून घेतलेत आणि त्याच्यामध्ये आपले हे मासे चांगले टाकून घ्यायचेत. आणि मित्रांनो हे मासे आपल्याला सगळे एक जीव मसाल्यामध्ये करून घ्यायचेत मस्त. आपल्या माशांना सगळे मसाले लावून घ्यायचेत. का मस्त सुगंध यायला आलाय मित्रांनो. आणि हे लोळी मासे मित्रांनो खायला खूपच मस्त लागतात, चव पण एक नंबर असते. आणि आपले राहिलेलं पाणी वरून टाकायचं मस्त. आजची रेसिपी मित्रांनो खूपच साधी आणि सिंपल आहे. ही आपण अशीच बनवतोय घरी लोळी मासे आणल्यावरती. तर मित्रांनो आपले मासे झालेत रेडी हो का आता मस्त. चला आता जेवण करून घेऊयात मस्त. आपण थोडंसं आटवलंय जास्त.
आली ना. हा.
चला आता आपण जेवण वाढून घेऊ.
आणि मित्रांनो वाटणामध्ये ना जबरदस्त रस्सा होतोय, एक नंबर मासे बघा मित्रांनो. तर चला मित्रांनो, आता फटाफट जेवण करून घेऊयात, कारण का आज खूप दमलोय मित्रांनो आणि पावसामुळे डोकं पण दुखायला लागले. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.